नमस्कार, राम राम मंडळी, काय कसे आहेत? बरं आहेत ना? चला तर मग आज आपण एका ठिकाणी जाणार आहोत. तिथे जाऊनच तुम्हाला कळेल की आपण कुठं जात आहोत. चला तर मग. मित्रांनो, ही आहे आमची कुसुंब्याची पांझरा नदी. चला तर मग ओळखा बरं, कोणाला कोणा माहिती आहे मंदिर कोणतं आहे? चला सांगा कमेंट करून, लाईक करा, शेअर करा. हर हर महादेव. ओळखा पाहू, सांगा बरं कोणतं मंदिर आहे? त्या मंदिरातून निघालो आणि आज रविवार पण आहे आणि मैत्री दिन पण आहे. तर आज मी माझ्या मित्राला भेटण्यासाठी, त्याला शेतात भेटण्यासाठी जात आहे. तर मग चला आता आपण तिथे जाऊ आणि त्याला भेटू. मित्रांनो, रस्ता फारच खराब आहे, पण तरी चला मित्रासाठी आपण मित्राला भेटण्यासाठी जाऊया. हे आलं त्यांचं शेत. पिकं वगैरे खूप छान दिसत आहेत. त्यांची भेट होईल होईल वाटतं, होईल. आहेत गाड्या आहेत, इथंच आहेत. हा बघा, खूप छान असा व्ह्यू आहे. एकदम मस्त निसर्गरम्य वातावरणात आल्यासारखं वाटतंय. आज सुट्टीचा दिवस, म्हटलं चला आज कुठंतरी फिरायला जाऊया. तर आज आलो आहे मित्राच्या शेतामध्ये.
हा कुत्रा तर काही करणार नाही ना?
काहीच नाही करावं तुला तो.
हम्म, चला ठीक आहे मग, बरं आहे. सुट्टी असली ना तर मी अ, दर रविवारी किंवा सुट्टीच्या दिवशी आहे ना इथं शेतामध्ये येत असतो. बरं वाटतं थोडंसं निसर्गाच्या सानिध्यात आल्यानंतर छान वाटतं. आणि आपलं जे काही टेन्शन असतं दिवसभरामध्ये किंवा कामाचं काही असलं ताण, तो सगळा ताण इथं आल्यानंतर निघून जातो. इथं विहीर आहे, विहीर पण खूप चांगलं पाणी आलेलं आहे विहिरीला छानपैकी. त्याच्यात मासे पण दिसत आहेत. तुम्हाला दिसतील का नाही दिसतील ते सांगता नाही येणार, परंतु त्याच्यात मासे पण आहेत. हा बघा छान असा व्ह्यू आहे. आणि आणि माझा मित्र दिसला, हम्म, येतोय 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 इकडे येतोय. हम्म, चला येतील ते, तोपर्यंत तुम्ही हा व्ह्यू बघा, किती छान असा व्ह्यू आहे. हम्म. ते बघा येत आहे, काय बडबड करताय काय माहीत नाही, काहीतरी बडबड चालू आहे त्यांची. मला पाहून थोडा आनंद झालेला आहे त्यांना. बघूया आता त्यांची रिॲक्शन.
आज राम राम.
नमस्कार, म मैत्री दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
तुम्हाला पण.
हम्म, छान. आज काल तुम्ही आमंत्रित केलं होतं, मी आज आलो तुम्हाला भेटण्यासाठी.
Thank you.
त्यांना कोणाचा तरी फोन आलेला आहे, ते फोनवर बोलताय.
हा मग अं, तयारी कर.
प्रवीण पाटील, कुठं जाताय तुम्ही आता?
धुळे धुळे.
धुळ्याला काय आहे?
अं, स्वतःचा कार्यक्रम आहे रे. आज दीदींचा जन्मदिवस आहे ना.
हां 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 हां, चालेल, ठीक आहे. मग मी चुकीच्या वेळेत आलो असं वाटतंय.
नाही टाइम.
ओके ना?
यांच्या चॅनलला सबस्क्राईब आणि शेअर करा, कमेंट करा.
कमेंट. ओके.
Okay bye.
हे काय आहे, ज्यांना ज्यांना माहिती आहे त्यांनी कमेंट करून सांगा. हे कशाचं झाड आहे आणि काय आहे ते पटपट पटपट कमेंट करून सांगा. यांच्या शेतामध्ये ना सगळ्या प्रकारची झाडं आहेत, सगळ्या प्रकारचे आंबे, निंबू, जाम, पपई, सगळ्या प्रकारचे झाडं आहेत. त्या मित्राला कुठंतरी जायचं होतं, घाई होती, त्याच्यामुळे ते चालले गेलेले आहेत. ते म्हणे थांब, तुला काय ब्लॉग वगैरे तयार करायचा आहे तू कर, परत येईल मी म्हणे नंतर, तीन चार वाजतील मला, तोपर्यंत मी काही थांबू नाही शकत. बापरे, मका मक्यामधून चाललं ना तर डायरेक्ट हात कापली जातात, त्यांचे पानं खूप तेज असतात.
हा गाई बैलांसाठी त्यांनी चारा टाकलेला आहे. त्याला काय म्हणतात सांगता नाही येणार. तुम्हाला माहिती असेल तर कमेंट करून सांगा. त्यांच्या इथं शेतामध्ये कामाला माणसं लावलेली आहेत वाटतं. काहीतरी निंदणीचं काम चालू आहे, बाजरी निंदणीचं काम चालू आहे वाटतं. चला बघू काय करताय काय, जाऊ तिथं आपण आणि बघू काय करता येते. तिकडं पाणी भरायचं काम चालू होतं, पाणी भरणं सोडून मग ते तिकडं त्या कार्यक्रमाला चालले गेलेले आहेत. हे बघा माणसं निंदणीचं काम करताय वाटतं, बाजरी निंदणीचं काम चालू आहे. हे ते तिकडं समोर दिसतंय ना, तिथं छोटंसं त्यांचं शेत तळं आहे. तळं म्हणजे बरंच मोठं आहे ते, पण त्याला आता पाणी काही नाही, पाणी जास्त पडलं नसल्यामुळे त्याच्यात पाणी नाही आहे, नाहीतर खूप तिथं फुल असतं ते आणि त्याचा फायदा त्यांना होतो. काय चालू आहे? हां, काय फोटो नाही काही? काय चालू आहे म्हटलं तुमचं? आलं आलो भेटायला शेतात. इथं कांद्याचं रोप टाकलंय वाटतं त्यांनी रेन पाईपवर. मस्त वाटतंय, मस्त तुषार उडतायत. चला मग आता आता परत जाऊया आपण. ते काम करत होते त्यांना काही म्हटलं डिस्टर्ब करू वाटलं नाही मला ते. आणि गरम पण खूप होतंय, वातावरण पावसासारखं वाटतंय आणि गरम पण खूप होत होतं. त्याच्यामुळे ते सगळे काम करणारे कष्टकरी घामाने भिजत होते आणि म्हणत होते की बुवा उन्हामध्ये काम करावं लागतं, मेहनत करावी लागते, घाम गाळावा लागतो. म्हटलं ठीक आहे चला, आता प्रत्येकाच्या वाट्याला जे जे काम आलं ते ते करावंच लागतं. आता आपण जाऊ घराकडे. तर हा ब्लॉग कसा वाटला ते तुम्ही कमेंट करून सांगा, लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. याच्यामुळे मला मोटिवेशन मिळेल आणि जास्तीत जास्त अजून चांगल्या पद्धतीने ब्लॉग तयार करायचं मला म्हणजे हुरूप येईल. त्याच्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.
काय मनोज भाऊ, काय करताय? पाणी भरताय? <clears throat> तुम्हाला मैत्री दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
मला मैत्री दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
तर चला मित्रो, आता घरी जाऊया आपण. ब्लॉग पण जास्त मोठा होईल. तर चला, बाय.